सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. एकता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्ष हे सुरू झालेलं आहे आणि आज चौथा दिवस, 4 दिवस उलटून झाले नववर्ष 2026. आपण आधी काय होतो आणि आज काय आहोत याची तुलना मी ह्या ठिकाणी करण्यासाठी उपस्थित नाही आहे. भरपूर दिवस झाले आपण एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातम्या ह्या प्रसारित करत आहेत आणि भरपूर दिवसही झाले मला की मी आपण सर्वांशी चॅनलवरती गप्पा मारलेला नाही आहोत. मी आधी ज्या प्रकारे लाईव्ह येत होतो, जे काही माहिती मी चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना देत होतो, ती थोडक्यात कुठंतरी थांबलेली आहे. आपण सर्वांना माहिती आहेच, आपण रोज माझ्या चॅनलच्या माध्यमातून बातम्या ह्या बघत असतातच. मग ते पोर्टल असेल, चॅनल असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, खूप चांगलं वाटतं. मी जे सुरुवात ही पत्रकारितेमध्ये केली होती, कुठेतरी त्या सुरुवातीला योग्य दिशाही मला मिळाली. यावेळी अनेक जण चांगले जोडतही गेले, चांगले मला सहकार्य मिळाले. त्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळेच मी आज इथपर्यंत या क्षेत्रामध्ये, या पत्रकार क्षेत्रामध्ये पत्रकारिता करत आहे आणि एक पत्रकार म्हणून मी वावरत आहे. चांगलं करावं, चांगलं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं तर नक्कीच चांगलं आपलं होत असतंच. मनातही विचार होताच, पत्रकार या क्षेत्रात मी यावं किंवा मी कसा या पत्रकार क्षेत्रात येणार, अनेक विचार हे मनामध्ये येत होते आणि नक्कीच त्या विचाराला कुठेतरी स्वरूपीकरण कधी मिळेल हा एक माझा हेतू होता, एक मनात विचार होता. आणि तो विचार त्याला थोडं जे काही आपण म्हणतो लॉकडाऊन हे झालं, सर्वांना माहिती आहे, त्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही. पण मला माझ्या आयुष्याचे कलाटणी देणारा जो क्षण असेल तर ते लॉकडाऊन असेल. त्या माध्यमातून त्यावेळेस जे काही घटना असतील, घडामोडी असतील, ह्या कशा प्रकारे प्रसारित कराव्यात आणि कशा पद्धतीनं समाजासमोर हे जाणार, अनेक त्यावेळेस विषय होते. पण त्या माध्यमातून त्यावेळेस मी एक ब्लॉगिंग म्हणून चालू केलं आणि एक यूट्यूब चॅनल हे मी सुरू केलं आणि यूट्यूब चॅनल आज एक चांगलं भरारी या ठिकाणी माझ्या चॅनलनं घेतलेलं आहे. अळद गाव असेल, जळगाव जिल्हा असेल, या ठिकाणी सह जे परिसरात जे काही नागरिक बंधू भगिनी असतील, सर्व जास्तीत जास्त या एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे हे मी आज समजतो. कारण ज्या प्रकारे मला काल अनुभव आला गावामध्येही की पत्रकारिता ही मी करत असताना भरपूर जण मला ओळख माझ्याशी झाली. मला प्रत्यक्ष हे बोलत असतातच की सर, खूप छान तुमची बातमी आपण ही कव्हर केलेली आहे, करत आहात, छान तुम्ही पत्रकार म्हणून काम करत आहात. एक तुमचं हे जे काही मत असेल, जे तुम्ही मत नोंदवत असतात, बोलत असतात, सांगत असतात, काही जण कमेंटच्या माध्यमातून या चॅनलवरती मला बोलत असतात, खूप छान वाटतं. कारण तुमचं हे कमेंट चांगलं झालं तर आम्हालाही प्रोत्साहन मिळतं की आम्ही चांगली पत्रकारिता करत आहोत. नेमकं माझं उद्दिष्ट एकच आहे, चांगलं करावं, सत्कार्य करावं कुठंतरी.
आपलं जेवढी मदत चांगली होत असेल तेवढं करत राहावं, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, पण ते योग्य चांगलं हा एक विचार माझा डोळ्यासमोर असतोच आणि त्याला मी योग्य प्रकारे कसं खरं उतरेल या ठिकाणी मी माझी मेहनत किंवा एक विचार माझा धारा पुढे चालू असतो, तो करण्याचा माझा प्रयत्न असतोच, या शंका नाही. तर माझं सांगण्याचं उद्दिष्ट एकच आहे, आज या चॅनलच्या माध्यमातून आज मी लाईव्ह येत आलो नाही, पण हा एक व्हिडिओ तयार करून मी टाकत आहे. त्याला कारण एकच की काल सावित्रीबाई फुले जयंती ही मोठ्या उत्साहात सर्व ठिकाणी साजरी ही करण्यात आली. अनेक ठिकाणी यावेळी शिबिरही घेण्यात आले रक्तदानाचे. खूप छान वाटलं. आणि अशा वेळेस मलाही गावातही ज्यावेळेस मी बातमी कव्हर करायला गेलो तर अनेक जण आणि मलाही प्रोत्साहन दिलं. मी प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. नकळत मला माहिती नव्हतं की मला तो मान ह्या ठिकाणी देण्यात येईल, पण तो मान ह्या ठिकाणी एक पत्रकार म्हणून, एक नागरिक चांगला म्हणून मला या ठिकाणी मान दिला. मी त्यांचं साऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण ज्यावेळेस आपण पत्रकारिता करत असतो तर खूप काही विषय असतात डोळ्यासमोर, पण एखादी क्षण असंही येतात आपल्या आयुष्यामध्ये की ते खूप चांगले असतात. आणि काल खूप चांगला अनुभव माझ्यासाठी आला पत्रकार क्षेत्रामध्ये. याच्या आधीही मी ज्या दिवसापासून पत्रकारिता करतोय तेव्हाही चांगले अनुभव आलेत नाही तर खूप छानही वाटतंय पत्रकारिता करत असताना. पण आज ज्यावेळेस काल कार्यक्रम झाला त्यावेळेस कळलं की आपण आज काय आहोत. खूप चांगलं वाटलं की समाजासमोर आपण ज्या प्रकारे आपण काम करत आहोत, योग्य दिशेने आपण जात आहोत, एक वाटचाल ही माझी हे होत आहे. ह्या उद्देशानं मी या ठिकाणी बोलण्यासाठी एक चांगलं वाटलं मला काल जे काही काल प्रोत्साहन मिळालं आणि ज्या प्रकारे मी विचारही केलेला नव्हता की मी एका कमी वेळेमध्ये असेल, कमी वर्षामध्ये असेल या पदापर्यंत मी पोहोचणार. आणि खरंच परमेश्वराच्या कृपाने आज मी ह्या पदावर पोहोचलो आहे. मला अजूनही खरं वाटत नाही की मी एक यूट्यूब चॅनल चालवता चालवता मी प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल पेपर चालवत आहे. खूप छान वाटतंय मला की आपण या ठिकाणी पोहोचलो. पण पोहोचण्यासाठी मी ज्या प्रकारे प्रयत्न केले त्याच प्रकारे मला साथही परमेश्वराची मिळाली आणि येणारे जे काही माझ्या जे मी त्यांच्या ज्यांच्या संपर्कात आलो, जे सहकारी असतील त्यांचंही मला मोलाचं मार्गदर्शन मिळालं. मिळालं नाही तर मला अजूनही त्यांचं मार्गदर्शन मिळत असतंच आणि योग्य त्यांचं मार्गदर्शनामुळेच मी आज या पदावर पोहोचलो किंवा पोहोचलो नसेल तर मी कुठंतरी कामगिरी ही करण्याचा प्रयत्न करत आहे अजून चांगली. कारण चांगली कामगिरी करत असताना अनेक अडचणी येत असतात, अडथळे येत असतात जीवनामध्ये आणि ते आपण एक वाटचाल करत असताना त्याला थोडं बाजूला आपण करत असतो आणि योग्य प्रकारे आपण वाटचालही करत असतोच.
मला सांगावंसं वाटतंय की नवीन वर्षामध्येही आपण त्याच प्रकारे काम करणार आहोत जे मागे केलं, पण त्याच्या किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक चांगलं कसं होईल हे एक उद्दिष्ट माझं डोळ्यासमोर आहे. म्हणूनच मी सध्या तुमच्यासमोर लाईव्ह येत नाही आहे, पण नक्कीच मी बोललेलो आहे की अडावद गावातील हाच का विकास, जे काही मथळा असेल, जे काही वाक्य असेल, त्या उद्दिष्टाच्या माध्यमातून लवकरच मी आपल्यासमोर नवीन एक रूपरेषा घेऊन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येत आहे. कारण आपण ज्या प्रकारे काम करत आहोत, सर्वांचं मला रिप्लाय मिळत असतो, चांगले योग्य कमेंट्स हे येत असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी अजून जबाबदारी ही वाढलेली आहे माझी आणि त्या जबाबदारीला योग्य दिशा देऊन कुठेतरी तुमचं मार्गदर्शनानुसार मी पुन्हा चांगलं काम करावं हा माझा एक हेतू आहे. कारण सत्कार्य हे प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाट्याला ते करायला मिळत नाही, पण मला मिळालं किंवा मिळत आहे किंवा मिळण्यासाठी प्रयत्न करत आहे, करत राहणार हा एक उद्दिष्ट माझ्या डोळ्यासमोर आहे. कारण पत्रकार क्षेत्र म्हटलं म्हणजे खूप काही अडी अडचणी, कसोट्या, खूप काही विचार असतात, वेगवेगळे असतात. प्रत्येकाचं मत आहे, ते व्यक्त करण्याचं प्रत्येकाला इच्छा आहे, त्याच्यात आपण काही बोलत नाही, सर्वांना माहिती आहेच. मी जे काही बोलतोय, जे मनापासून बोलत असतो, तळमळ माझी एकच आहे, चांगली भावना, सद्भावना, चांगले विचार मांडण्याचा हा एक उद्दिष्ट माझा आहे. म्हणून आज मी या चॅनलच्या माध्यमातून, जे एकता न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांशी बोलत आहे. एक व्यासपीठ हे तयार झालेलं आहे यूट्यूब बघायला का खूप छान आहे, चांगलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मीही बोलत इतकं नव्हतो, पण आज बोलत आहे तुमच्यासमोर आणि नक्कीच हा एक अनुभव वेगळा असतो आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण फील्डवर जात असतो, प्रत्यक्ष बातमी कव्हर करत असतो, तो अनुभव हा वेगळा असतो. बोलावं तर कसं बोलावं, काय बोलावं हे कळत न कळत ह्या गोष्टी घडत असतात, पण नक्कीच अनुभवाच्या जोरावर आपण पुढे जात असतो आणि मीही आज या अनुभवाच्या जोरावरच पुढे जात आहे आणि आपण सर्वांशी बोलण्याचं एक हिंमत ह्या ठिकाणी मी करत आहे किंवा केली आहे आणि होत आहे आणि होणार यापुढेही. त्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छितो की जे जळगाव जिल्ह्यातील सर्व नागरिक बंधू भगिनी असतील, अडावद परिसरात असतील, अडावद भागातील जे काही असतील, आपले गाव लहान मोठे जे काही शहर असतील, चोपडा तालुका असेल, मला माहिती आहे की आपण बाहेरगावीही या परिसरातून बाहेर गावाला गेलेले आहात, तिथं राहत आहात. नक्कीच या चॅनलला आपण जे रेड बटन असेल सबस्क्राईबचं, ते सबस्क्राईब करून घ्या एकता न्यूज चॅनलला. आणि आपल्या गावातील परिसरातील आपण घडामोडी असतील, बातम्या असतील, धार्मिक असतील, सांस्कृतिक असेल, मनोरंजनच्या काही बातम्या असतील, सर्व प्रकारच्या बातम्या या एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना बघण्यास घरी मिळणार आहे. मागेही काही धार्मिक कार्यक्रम झाले, त्याबद्दलही भरपूर जणांनी मला जे काही कमेंट्स केल्या खूप छान केल्यात, अगदी योग्य दिशेने मी काम करत आहे. असंच आपलं सर्वांचं सहकार्य मला पुन्हा पुढील या वर्षीही किंवा आताच्या ज्या वर्षालाही मिळेलच आणि चांगलं काम आपण करत राहणार या चॅनलच्या माध्यमातून. भरपूर जणांना असं वाटतं की मी आधी जे बातम्या लावत होतो आणि कुठेतरी बातम्या थांबल्यात, नक्कीच सांगतो, बातम्या कुठेही थांबलेल्या नाही आहात. बातम्या ह्या लागत आहेत, लागत राहणारच. दमदार बातम्या असतील, जे काही घटना घडामोडी असेल, 100% लावण्याचा आपला प्रयत्न असतोच आणि राहणारच. येणाऱ्या दिवसात नवीन एक उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्या उद्दिष्टानुसारच आपण काम करणार आहोत. अळद गावातील विकास असेल, रस्ते असतील, आरोग्यविषयी असेल, स्वच्छताविषयी असेल, जे काही घडामोडी असतील त्या नक्कीच आपण कव्हर करणार आहोत. कव्हर करणार नसेल तर नक्कीच आपण ते लाईव्ह प्रत्यक्ष मी दाखवणार आहेत की अळद गाव हे कसं आहे आणि या गावाचा विकास, हे गावाचं किती क्षेत्रफळ आहे किंवा कसा प्रकार व्यापलेला आहे. काही जणांना चांगलं वाटतं की आपण ज्या प्रकारे बातम्या देत असतात, आवडही असते, आपले सामाजिक असेल, मनोरंजन असेल, गावातील रस्ते कसे आहेत, भरपूर जणांना बघण्याची एक आवड, उत्सुकता असे निर्माण झालेली असते. त्याच्याच करता सर्व दाखवण्याचा प्रयत्न माझा या वर्षामध्ये आहे आणि नक्कीच ते आपण दाखवण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. गावामध्ये खूप काही इतिहासकालीन जे काही धार्मिक मंदिरं असतील, उणपदेव असेल, पर्यटन स्थळ आहे, अशा सर्वांचा आपण भेटी ह्या देणार आहोत. आणि नक्कीच एक चांगलं उद्दिष्ट, चांगलं एक विजन या नवीन वर्षामध्ये या एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिक बंधू भगिनी यांना बघण्यास मिळणार आहे. त्याकरता आपण एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि रहा अपडेट. इथंच थांबूया, कारण बोलण्यास खूप काही आहे. उद्याही काही दिवसानंतर मी पुन्हा आपल्या समोर येणार आहे, लाईव्ह येणार आहोत त्यावेळेस. आणि नक्कीच त्यावेळेस आपण सर्व गोष्टींचा, सर्व विषय असेल, बातम्या असतील, कव्हर करताना आपण सर्व महत्त्वाचे पॉईंट्स यावर आपण बोलणार आहोत. त्याकरता आपण अपडेट राहावं आणि आपण सर्वांना एक नवीन माहिती मी या ठिकाणी देणं आवश्यक समजू शकतो. मला असं वाटतं की आपण भरपूर जण बघत आहात एकता न्यूज, सायंकाळ दैनिक एकता हे माझं वृत्तपत्र आहे, पण पुन्हा या नवीन वर्षामध्ये दैनिक आवाज जय महाराष्ट्र हे नवीन एक वृत्तपत्र, मी हे माझंच वृत्तपत्र आहे, मीच ह्या संपादक आहे म्हणून हेही आपण चालवत आहोत. काही अनेक अडचणी हे येत असतात, त्याला आपण समोर जात आहे. त्यामुळे एकता वृत्तपत्र काही दिवस झाले हे निघत नाही आहेत, पण नक्कीच पोर्टलच्या माध्यमातून, एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण त्या बातम्या ह्या बघत आहात आणि मलाही चांगलं वाटत आहे. आपला सपोर्ट असाच कायमस्वरूपी राहू द्या, राहणार हीच इच्छा बाळगतो आणि इथंच थांबूया. बघत राहा एकता न्यूज. जय महाराष्ट्र.